नमस्कार मंडळी, सोशल मीडियावरती हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा आणि त्यांचे व्हिडिओ इतके मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. त्याचे every coin has two sides, म्हणजे प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. मग काही लोक म्हणायला लागली की लोकांसांगी ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण, हे एवढं लोकांना ज्ञान देतात, प्रबोधन करतात, मात्र आपल्याच मुलीच्या लग्नामध्ये कशा पद्धतीने मोठा गाजावाजा झाला आणि एवढा खर्च यांनी केला, तसेच यांचीही मुलगी नाचत गात येत होती, हे मीडियाच्या माध्यमातून लोक बघत असतात, हे मात्र नक्की आहे. ज्या पद्धतीने मी आताच म्हणलं प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, त्याच पद्धतीने मित्रांनो इंदुरीकर महाराजांच्या वक्तव्याच्याही दोन बाजू आपण समजून घेऊयात. एक वक्तव्य असं आहे की बाबांनो मुलींचे लग्न साधे करा असे बाबा म्हणतात, खर्च करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. शंभर टक्के खरं आहे, कारण खर्च नाही केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणतात की बाबा किंवा शेती विकून, आपली घरं विकून व तामजाम किंवा लोकांना दाखवण्यासाठी काही करू नका असं बाबांचं म्हणणं आहे. शंभर टक्के तेही खरंच आहे की लोकांना दिखावा करण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी आपण एवढा अतोनात खर्च का करायचा, म्हणून ते बाबाचा उपदेश अतिशय योग्य वाटतो मला. मात्र ज्यांच्याकडे पैसा आहे, बाबाकडे पैसा आहे, महाराजाकडे अतोनात पैसा आहे, जर ज्यांच्याकडे पैसा आहे तर त्यांनी खर्च करायला काय वावगा आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी करायला पाहिजे, ज्यांच्याकडे नाही त्यांनी करूच नाही, खरंच करू नये. बाबांच्या सांगण्यामध्येचा हा उद हा उद्देश आहे या पद्धतीचा. आणि तिसरी गोष्ट मला बाबाचं कुठेतरी कीर्तन होतं, त्यांनी असं म्हटलं होतं की कीर्तनाने ना माणसं सुधारली आणि ना तमाशाने माणसं बिघडली. शंभर टक्के खरं आहे.